बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
ते एक आमचे सगळे संत जे आम्ही जे पाहिलेलं आहे. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, अवघे विश्वाचे माझे. तुकाराम महाराज काय म्हणाले? विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल. संतांच्या आमच्या या शिकवण्या आहेत. असं म्हणणं की आपापल्या धर्माचा प्रसार प्रचार जरूर करायला पाहिजे. दुसऱ्याच्या धर्माच्या बाबतीमध्ये टीका टिप्पणी टाळायला पाहिजे. त्याच्यातून काहीही साध्य होणार नाही. त्याच्यामधून फक्त काय मनं दुखावली जातील, अडचणी निर्माण होतील. पण रामगिरी महाराजांच्या जे आहेत फॉलोअर्स पण खूप आहेत. मी सुद्धा त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला जातो. आता ह्या वेळेला माझ्या घरीच पत्नीचं ऑपरेशन झालं, परंतु ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनीच टाळायला पाहिजे. राज्यकर्त्यांनी टाळायला पाहिजे. हे जे महाराज आहेत रामगिरी महाराज, त्यांनी टाळायला पाहिजे, हिंदूंनी टाळायला पाहिजे, मुसलमानांनी टाळायला पाहिजे, सगळ्यांनी टाळायला पाहिजे. सगळ्यांना तुम्ही आपापल्या धर्माचा प्रचार करावा, काय हरकत नाही.
रामगिरी महाराजांच्या वक्तव्यानंतर नाशिकमध्ये त्याची पडताळणी उमटली होती.
नाही, त्याचा आणि त्याचा दोघांचा काही संबंध आहे का? मग तुम्ही का लावता संबंध?
येवल्यात.
तो हिंदू सकल मोर्चा जो आहे हा अगोदर ठरलेला कार्यक्रम म्हणून निघालेला होता आणि त्याच्या आदल्या दिवशी रामगिरी महाराजांचं ते झालं. दोघांचं काही जोडण्याचं काही कारण नाही. कृपा करून जे आहे तशी आमची जबाबदारी आहे शांतता राखण्याची, तशी तुमची मीडियाची सुद्धा आहे. आता एक आहे तिकडे सुद्धा जे आहे जे काही झाले चुकीचं झालेलं आहे. मोर्चा कोणी काढायला पाहिजे, शांततेने तो काढायला पाहिजे. परंतु एकमेकांवर हल्ले करून कुठलाही प्रश्न सुटणार नाही. बांगलादेशमध्ये काही हिंदूंवर हल्ले झाले म्हणून ते मोर्चे निघाले असे सांगतात, पण ते शांततेने केलं पाहिजे. आणि स्वतः पंतप्रधान मोदी साहेब याच्यामध्ये लक्ष ठेवून आहे. ते स्वतः तिकडचे जे प्रमुख आहेत आता जे मोहम्मद युनुस त्यांच्याबरोबर बोलता आहे, मग त्यांच्यावर आपला विश्वास नाही का? मग उगीच इतर ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण निर्माण करू नये. म्हणून मी सांगितलं ना की सगळ्यांनी शांतता राखली पाहिजे.
शांततापूर्वक जे एखाद्या ठिकाण ठिकाणी आपण कलेक्टरकडे जाणार, त्यांना सांगणार की बाबा हिंदूंचं रक्षण करा, ठीक आहे. परंतु माझं परत तेच म्हणणं आहे की स्वतः प्रधानमंत्री याच्यामध्ये लक्ष ठेवून आहे, त्यांचे फोन करतात, त्याच्यामुळे आपल्याला जे आहे त्याच्याबद्दल शांत राहणं आवश्यक आहे.
सर,
आणि नाशिकमध्ये इकडे तिकडे जे उगीच जे आहे कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा उपस्थित करू नका. त्याच्याने एक तर आपला हा शहर, आपला जिल्हा जे आहे हळूहळू हळू वरती येतो आहे. जर त्याला अशा दंगे वगैरे सुरू झाले तर कुणी आपल्याकडे येणार नाही. आज सुद्धा शाळा उघडल्या जात आहेत, हॉस्पिटल उघडली जात आहेत, पर्यटनाचे काम काम मोठ्या प्रमाणावर आहेत, धार्मिक कामं आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर होत आहेत. आणि या सगळ्यामुळे जे आहे लोक इथे घरं पण घ्यायला लागलेले आहेत, त्यामुळे ती इंडस्ट्री फ्लरिश होते आहे. आता अशा रीतीने हळूहळू पुढे जात असताना जर दंगलीचा जिल्हा, दंगलीचा शहर आपण जर म्हणायला लागलो, नाव पडलं तर मग कठीण होईल आपलं. तर सगळ्यांनी जे आहे गोष्टी शांत ठेवावी. शासन जागरूकपणे याच्यावर लक्ष ठेवून आहे.
असतो जरांगेंनी नाशिकमध्ये शांतता रॅली समाप्त केली आणि त्यावेळेला आपल्याबद्दल अनेक वेगळ्या विषयांवरती ते बोलले. कसं बघतात त्याच्या त्या विधानाकडे?
मला पहिल्यांदा हा विचार करा, तुम्ही तुम्ही सगळे सांगत होता, वर्तमानपत्रातून छापून आलं होतं, पाच लाख लोकांचा मोर्चा होणार, दोन लाख पाण्याच्या बाटल्या होणार, सगळं काही छापून आलो होतो. पाच लाख लोक आले की नाशिक बंदच ना. पोलिसांचा रिपोर्ट आहे आठ हजार लोक होते आणि त्याच्यातून बाहेरचे कितीतरी लोक होते. आणि त्याच्यामध्ये आता काही लोक इकडचे पण गेले, दोन तीन लोक मला माहिती आहेत, मी सगळं ते आलेले आहेत म्हणजे याच्यामध्ये ते घाणेरडे शिव्या देत होते मला. त्यांचं काय बोलायचं नाही, तुम्ही तुमचं काय करायचं बोलायचं ते बोला, शिव्या द्यायचं काय काय, तर काय त्यांची संस्कृती आहे. हा, कोण कोण शिकलेले आहेत, कोण कोणतं कोणतं म्हणतं डॉक्टर आहे, कशाचा कुठला डॉक्टर आहे, काय डॉक्टर आहे त्याला, अशी माणसं शिव्या देतात. आणि जरांगे येतं काय देतात आज नाही, ते झाले आता ऑक्टोबर त्याच्या अगोदर दोन महिन्यापासून ते शिव्या देत आहेत. सुरुवातीला दोन महिने ते शिव्या मी ऐकल्या. बीड पेटल्यानंतर माझी तिथे एंट्री झाली, तिथे मी शिव्या म्हटलं त्या आणखी शिव्या देतात, मला माहितीच नाही कोण आहे कुठलं माणूस. काय कोणीतरी सांगितलं पंचवीस वेळा त्यांनी एक ऑफिसर उपोषण केलेलं आहे, कोणी त्याच्याकडे कुत्रं सुद्धा लक्ष देत नाही. लाठीमार वगैरे झाला, सगळं झालं, एका दिवसात तो देव झाला.
म्हटलं ठीक आहे. त्यांना तुम्ही सांगितलं की तुम्ही आता दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करा, त्याच्यासाठी जरा वेळ द्या. मला शिवाय देऊन त्या उमेदवार उभे करत करून काय फायदा? तुमचे उमेदवार जास्त निवडून आले तर तुमचा विजय होणार, मग कदाचित तुम्ही मुख्यमंत्री पण होणार, आणखीन पण काय काय होणार तुम्ही. त्यामुळे मुख्यमंत्री झाल्याशिवाय चाप देऊन चालत नाही. त्यामुळे आतापासूनच जरा वागणं आपलं सुधारलं पाहिजे ना, तर महाराष्ट्राचा प्रमुख व्हायचं तर, है ना.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.